कुमठे येथील ग्रामसभेला अधिकारी व सदस्यांचे दांडी, ग्रामस्थांचीही पाठ, ग्रामसभा तहकूब. कुमठे येथे अठ्ठावीस मे रोजी ग्रामपंचायतीने आयोजित केलेली ग्रामसभा तलाठी, कृषी अधिकारी, आरोग्य विभाग अधिकारी, शालेय व्यवस्थापन तथा मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य यांनी दांडी मारल्याने व गावातील ग्रामस्थांनी पाठ दाखवल्याने सदरची आयोजित ग्रामसभा तहकूब करावी लागली. त्यामुळे सत्ताधारी तसेच विरोधी पक्ष आणि नागरिकांमध्ये ग्रामसभेबाबत उदासीनता आहे का? ग्रामसभा आणि ग्रामसभेचे अधिकार, कर्तव्य याबाबत प्रशासनाने जनजागृती करणे गरजेचे आहे. ग्रामसभा तहकूब करावी का लागली याचे आत्मपरीक्षण ग्रामपंचायतीने करणे गरजेचे आहे. ग्रामसभा ही आपापल्या कार्यक्षेत्रातील विविध विकास कामांच्या अडीअडचणी, त्यांचे निवारण करणे, त्यावर ठोस उपाययोजना करणे यासाठी आयोजित केल्या जातात. त्याचबरोबर ग्रामपंचायत काय कामे करत आहेत, कोणती कामे सुरू आहेत याची माहिती ग्रामसभेच्या माध्यमातून नागरिकांना समजते. परंतु कुमठे गावाची लोकसंख्या दहा ते बारा हजार असताना येथील ग्रामसभा रद्द करावी लागणे ही विचार करण्याची गोष्ट आहे. याबाबत सर्वच राजकीय पक्ष, ग्रामस्थ यांनी विचारविनिमय, चिंतन करणे गरजेचे असल्याचे दिसून येते. प्रशासनाने ग्रामसभा आणि अधिकार आणि कर्तव्य यावर प्रशासनाने जागृती करण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Marathi news channel subscribe करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.